रामचंद्र भगवान की जय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, दै वाल्मिका सारिका मान्य सा, नमस्कार माझा तया सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ महारुद्र महाराज की जय. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. शिवर पार्वती पते हर हर महादेव. राजा रामचंद्र भगवान की जय.
साडेसहा वाजता सगळे लग्न लागण्यात येतील. साडेसहा वाजता सगळे
मारावया.
मग अशा प्रकारचा असणारा विभीषणाला म्हणजे तो असणारा आणि रावण टपलेला होता मारण्यासाठी. लक्ष्मणाने त्याचा सारथी घोडे असणारे मारून टाकले, परंतु तो असणारा रावणाला त्याचा राग होता, परंतु त्याचा भाऊ असणारा आणि विभीषण यानं त्याच्याशी असणारा विश्वासघात केला, म्हणून असणारा आणि त्या असणारा विभीषणाला मारण्यासाठी टपला. काय झालं म्हणतात,
लक्ष्मण झालिया परता करीन बिभीषणाच्या गाथा, तो सोडिना शरणागता शनार्थता नाही संभे.
मग लक्ष्मण असणार म्हणजे की एकही मिनिट, एक एक क्षण असणारा त्या विभीषणाला कधीच असा असणारा आणि सोडत नव्हता, कारण विभीषण हा असणारा श्रीरामाचा शरणार्थी होता. ज्यावेळेस रावणानं त्याला असणारे त्याच्या छातीमध्ये लात मारून हाकलून आलं होतं, त्यावेळेस तो शरण असणारा श्रीराम प्रभूला गेला होता. अशा प्रकारे असणारे आणि तो असणारा म्हणजे की एक शरणार्थ्याला कधीही असणारा मोकळा असणारा क्षणभर सोडत नव्हता.
धीर न धरीचा रावण परता हेची लक्ष्मण बिभीषणावरी आपण अति निर्वाण वाणिले.
मग अशा प्रकारचा असणारा विभीषणाला मारण्यासाठी रावण आता अतिशय असणारा उतावीळ झाला होता. तो असणारा म्हणजे एक क्षणभरही असणारा त्याला आता धीर धरत नव्हता. त्याला वाटू लागलं की कधी एकदा असा असणार आपण या विभीषणाला मारतो, असं त्या रावणाला झालं होतं म्हणतात.
घोडे मारिता रावण वेगी रथ सांडून जाण मारावया बिभीषण करून उड्डाण धाईला.
मग अशा प्रकारचा रावणाला वाटू लागलं, क्षणभरही उसंत त्याला वाटू नये, आता लवकरात लवकर त्या विभीषणाचा घात करावा म्हणून रावणानं असणार आता एक मोठा संधान केलं आणि तो रावण असणारा विभीषणाच्या अंगावर राहून जाऊ लागला. काय झालं म्हणतात,
बिभीषण देखोनी दृष्टी दात खाय संकट ओटी त्याचे नळीचे रक्त गोटी ऐसा दसकंठे शोभला.
मग विभीषणाला मारण्यासाठी असणारा तो असणारा म्हणजे आपले दात ओठ करकरा खाऊन आणि म्हणजे दात वासे असणारे करकरा ओटाखाली दाबून त्या विभीषणाकडे उडी मारून तो जाऊ लागला.
एक एक आय होय शांती आयची अभिमंत्रुण शक्ती सोडिली बिभीषणा परती लंकापते साटोपे.
मग अशा प्रकारचा असणारा आणि विभीषणाला मारण्यासाठी त्या रावणानं एक अशी असणारी म्हणजे शक्ती त्याच्याकडे अभिमंत्रून अशी असणारी सोडली आणि त्याला असणारे काय झालं म्हणतात,
रावणे सोडिता शक्ती लक्ष्मणे बाणावरती त्रिदा छेदुनी पाडिली ती शरणार्थे रक्षिला.
अशा प्रकारचा असणारा रावणानं त्या विभीषणाच्या अंगावर शक्ती असणारी सोडली, परंतु लक्ष्मणा असणारा यानं काय केलं, ती असणारी शक्तीचे असणारे तीन खंड केले आणि ती शक्ती असणारी जमिनीवर पडली, कारण तो श्रीराम प्रभूचा असणारा शरणार्थी होता हे असणारा लक्ष्मणाला माहित होतं. अशा प्रकारे असणारे सांगू लागले.
राखावया बिभीषणा पाठी राखा लक्ष्मण पाहून शके रावण शक्ती छेदुना सांडिली.
मग रावणानं सोडलेली शक्ती ही लक्ष्मणानं असणारा छेदून असणारी जमिनीवर टाकली आणि असणाऱ्या विभीषणाचा प्राण वाचवला. या गोष्टीचा रावणाला अतिशय राग आला. त्याला वाटलं की बाबा असणाऱ्या लक्ष्मणानं विभीषणाचा प्राण वाचवला, आपण कधी एकदा त्या विभीषणाला मारतो असं झालं होतं म्हणतात.
शक्ती छेदिली लक्ष्मण आयचे देखोनी रावणे दुसरी शक्ती सजिली तेने बिभीषण प्राण घ्यावया.
मग असणारा रावणानं रावणाची पहिली शक्ती असणारी म्हणजे वाया गेली, म्हणून रावणानं असणारा आता विभीषणाचा प्राण घेण्यासाठी असणारी दुसरी शक्ती असणारी सजीवनी असणार सजीवण्याचं त्यानं ठरविलं आणि दुसरी शक्ती असणारी तो तयार करू लागला. काय झालं म्हणतात?
बिभीषणाचा घ्यावया प्राण तुझी शक्ती सजी रावण निवारू जाता लक्ष्मण दोघे जण मरतील.
मग त्या रावणाचा हेतच असा होता की आता असणारा म्हणजे की दुसरी शक्ती अशी अनिवार्य स्वरूपाची होती की जिचा असणारं निवारण करण्यासाठी लक्ष्मण पुढे येईल, तोही मरेल म्हणजे आणि असणारा शरणार्थी असणारा आपला बंधू विभीषण आणि हा देखील मरेल, मग दोघांचे असणारे प्राण जातील असं रावणाला वाटू लागला.
शक्ती अनिवार्य दारुण सोय तोलूनी रावण अनुलक्षणी बिभीषण सोडी आपण अति कोप्यो.
अशा प्रकारचा असणारा आणि दुसरी शक्ती असणारा आणि तो रावण असणारा विभीषणाला मारण्यासाठी आणि आपल्या हाताने असणारा सोडू लागला. काय झालं म्हणतात?
करावया बंधूची समाप्ती घावाने विसाती परळई जुतुले दीप्ती गगनी शक्ती कडाडली.
अशा प्रकारचा असणारा ती अनिवार्य स्वरूपाची शक्ती होती. त्या असणारा म्हणजे रावणानं जे दशानन होते त्यांना असणारा त्याची विसाही हाताने ती शक्ती आणि विभीषणाच्या अंगावरती असणारी मारण्यासाठी आणि ती सजविली आणि मारू लागला. आणि शक्ती सिद्ध असणारी शक्ती आपली शक्तीना ते शक्तीला असणारा विभीषण मारावं या हेतून मारू लागला. काय झालं?
शक्ती अनिवार्य दारुण जाणून या बिभीषण म्हणे माझे न वाचती प्राण अचूक मरण मज आले हो.
मग अशा प्रकारचा विभीषणाला माहित होतं की आता रावण आपल्याला मारण्यासाठी शक्ती सोडायला म्हणजे शक्ती काय साधी नाही, म्हणजे त्या असणाऱ्या शक्तीनं आपले देखील असे असणारे प्राण जातील. आता माझा वाचण्याचं काही एकही क्षण असणारे क्षण आता शक्यच नाही असा असणारा विभीषण विचार करू लागला. काय झालं म्हणतात?
बिभीषण चिंता क्रांत तो सौमित्र पावला तेथ पाठीशी घालोनी चरणागत अभयान्वितो स्थापिला.
मग अशा प्रकारचा असणारा विभीषण असा असणारा शरणार्थी होता हे लक्ष्मणाला माहित होतं. मग लक्ष्मणांना असणारा आणि तितकी असणारी अनिवार्य शक्ती असणारी रावणाला आपल्याकडे सोडली त्या विभीषणाला मारण्यासाठी, तरी त्या असणाऱ्या विभीषणाला आपल्या पाठीशी उभा केला आणि असणारे लक्ष्मण पुढे झाले. काय झालं म्हणतात?
बिभीषणा शरणागता स्वयं समरे रघुनाथा नामी नाही मरणावस्था निर्भयता श्रीरामे.
मग अशा प्रकारचं असणार आणि श्रीराम प्रभूच्या नावातच इतका अमृत संजीवनी म्हणतात. जे असणाऱ्या ज्याच्या मुखामध्ये श्रीराम प्रभूचं असणारं नाव असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचं असणार दुःख असणार आणि किंवा असणार म्हणजे त्याला मरणही नाही, दुःखही नाही, अशा प्रकारचं श्रीरामाचं नाव आहे म्हणून सांगतात.
राम नामाच्या अनुवर्ती दोघे स्वानंदे नाचती ते देखून लंकापती स्मित चित्ती पैधाला.
मग राम नाम हे असणारा दोघांच्या मुखात होता. म्हणजे लक्ष्मण असणारा आपल्या असणारे राम नावाचा असणारा जप करायचा, तसाच शरणार्थी असणारा विभीषण देखील असणारा नाम राम नामाचा जप करायचा. मग ते असणारे दोघं राम नामामुळं असणारा त्याला मरण नाही हे त्याला लक्षात आलं आणि ते दोघे आनंदाने नाचू लागले.
मी सोडिली दुर्धर शक्ती ते मरण भय नाही चित्ती, दोघे स्वानंदी नाचती निर्भय स्थिती सौमित्र.
रावण विचार करू लागला की बाबा मी जी शक्ती सोडली त्यांना असणारा कोणीही वाचू शकत नाही, इतकी असणारी दुर्धर स्वरूपाची शक्ती आहे. परंतु हे त्या दोघेही असणारी शक्तीला न घाबरता आणि म्हणजे आनंदानं असणारे नाचायले तर हे किती भयानक म्हणतात, कारण असणार याला मरणाचं देखील असा असणारा भीती नाही, आनंदानं ते नाचू लागले. अशा प्रकारे म्हणू लागला.
नरवानर नामांकित मरण भया नाही भीत, ते देखो लंकानाथ अति स्मित अपय झाला हो.
अशा प्रकारचा असणारा आणि राम विचार करू लागला की बाबा असणारा लक्ष्मणालाही मरणाचं भीती नाही आणि असणारा म्हणजे विभीषणालाही मरणाचं भीती नाही, दोघंही मरणाचे असणारे म्हणजे भीती असणारी सोडून आणि दोघंही असणारे आणि शक्तीच्या पुढे असणारे म्हणजे नाचू लागले. आनंदानं रामनाम घेऊन असणारे मोठ्यानं असणारे आणि ते नाचू लागले. काय झालं म्हणतात?
आघात नामाचे महिमान पुढील कथा अनुसंधान, श्रोती द्या अवधान शक्ती निवारण सौमित्रे.
मग अशा प्रकारचा असणारा रामनामाचा असणारा जे का महिमा आहे, ज्याच्या मुखात रामनाम आहे तो असणारा अशा प्रकारचा असणारा म्हणजे कुठल्याही संकटाचा असणारा सामना आणि तो करतो. दुःख असो म्हणजे मरण असो, त्याला असणारा म्हणजे रामनामाचा रामनाम घेतलं तर अजिबात भय नाही. आता पुढील असणारी कथा काय का म्हणून सांगू लागले
आता येणारे वाचक विश्वनाथराव बाबळे आणि सूचक म्हणून पंडित बागल येतील. चला चला.
राजा.